हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो काल आम्ही आलो, तुम्ही पाहिलं, आणि आणि आता सकाळी उठून बाकी सगळं थोडं थोडं आवरलं आहे. एक भाग अजून आवरायचं आहे आणि थोडं किचनचं आवरायचं आहे, कारण गॅस सिलेंडर नाही. छोटी शेगडी आम्ही घरून आणली आहे, ती वापरतो आहे सध्या. सो झाले दुपार बारा वाजलेत. जेवण नाश्ता झाला आहे, जेवणाला लागली आहे. तर आज जेवणामध्ये आहे सिमला मिरचीची भाजी. भाज्या पण घ्यायला जायचं आहे मार्केटला. सो आता वाजलं एक, जेवण सगळं झालं आहे. सिमला मिरचीची भाजी, चपाती, वरण भात सगळं. आता माझा लॉग इन टाईम आहे दीड वाजता, तर कामाला बसेन ते रात्री साडेदहापर्यंत. बाकी अजून थोडं थोडं आवरते, एक भाग राहिला आहे आणि सिलेंडर आला. बाकी किचन पण ऑलमोस्ट आवरून झालं आहे. घ्यायचं मी तसं हळूहळू टप्प्याटप्प्याने करू.
दारावर.
काय? अरे इकडे पण केवढी आहे ती.
अरे लास्ट टाइम.
पण यावेळेला आपल्या बारीवर नाही आले.
चादरी उन्हात टाकल्यात सगळ्या, बेड,
ते बाया आहे.
सगळे जेवायला बसलेत.
सफाळ्याची पंगत.
येस,
सफाळा पंगत.
आता इथे माझा व्लॉग लागलाय. तर इथून हा असा एंट्रन्स, हा हॉल तुम्ही बघितलाच असेल, पूर्ण क्लीन. आणि हे नवीन आम्ही ते दोन बेड्स घेतलेत, हे नीट लावायचं आहे. आणि इथे स्टडी टेबल माझा अरेंज केला आहे, म्हणजे ऑफिससाठी प्रॉपर सोय करून घेतली आहे. आणि ही सेटी दोन आम्ही घेतल्या आहे तिकडे, कारण की सोफा जो आहे तो खराब झाला आमचा ला- जो आधी होता. त्यानंतर डायनिंग टेबल, हा किचन, त्यानंतर ही काका काकींची रूम, देवारा आणि रूम प्रॉपर सगळं क्लीन झालं आहे. त्यानंतर इथे मम्मी पप्पांची रूम, हे पण प्रॉपर झालं आहे. आणि वॉशरूम. त्यानंतर वरचं तुम्हाला दाखवते. आणि हे वरती सगळं प्रॉपर करून घेतलं. ही कशीच रँडम रूम आहे.
आणि ही आहे आमची रूम. बेड आवरायचं आहे, झोपून असेच खाली आलेलो. सो हे आवरून घेऊ. आणि ते आमच्या हे पण क्लीन झालं प्रॉपर. आणि बाल्कनी सनसेटचा टाईम झाला आहे. आणि बघा बाहेर दुसऱ्यांची शेती आहे. आणि समोर बघा शेंगा केवढ्या लागल्यात, शेपटाच्या शेंगा. आणि इथे वॉशरूम. आणि हा आहे आमचा टेरेस, जो आम्हाला प्रॉपर अजून क्लीन करून घ्यायचा आहे, कारण की हवेमुळे धूळ येतेच येते आणि ओपन असल्यामुळे किती पण साफ करा, रोज साफ केलं तरी रोज धूळ येणारच. सो आल्यापासून हे साफ नाही केलं जरा. सो हे करायचं आहे. आणि बाहेर पालापाचोळा पडलेला, गेल्या आठवड्यात आलेलो तेव्हा काढला, सो परत जमला आहे, ते करायचं आहे क्लीन. आणि बघा बाहेरचा रस्ता आणि बोराचं झाड किती कापलं तरी पुन्हा येतच. हा बाहेरचा परिसर. तर ते संध्याकाळी पाणी मारलंय थोडंसं. आता आम्ही चाललोय बाजारात, थोड्या थोड्या गोष्टी आहेत त्या आणायच्यात आणि उद्याला फिश पण आणायचं आहे, फ्रायडे आहे उद्या. आणि गौरव चालला आहे उद्या सकाळी सकाळी ऑफिसला, सो तो नसणार म्हणजे बाईक नसणार आणि बा म्हणजे स्टेशन खूप लांब आहे, चालत असं नाही तर रिक्षा मिळायला पण वेळ लागतो. सो आता सगळं सामान आणून ठेवते दोन दिवसाचं जे लागेल ते, कारण की सॅटर्डेला परत असेल तो, म्हणजे उद्या संध्याकाळी येणार आहे परत आणि शनिवारी पण असेल, सो ते होऊन जाईल. सो थोडीफार सामानं आहेत ते घ्यायचे, टोमॅटो कांदे जे आपल्याला रेग्युलर यूजमध्ये लागतात त्या भरून ठेवते, बाकीचं सगळं भरलेलंच आहे तसं. आमचं घर ते हलवा मच्छी घेतली आहे. उद्यासाठी आम्ही खेकडे आणि हलवा घेऊन आलोय आणि वडापाव नाश्ता गरम गरम. हे डायरेक्ट ठेवू ह्याच्यात ना.
हम्म.
आणि बघा भरलेली चिंबोरी किती आहे टोटल या.
काय माहिती.
आणि इकडे बघा लाईट गेली रात्री दहा वाजता.
बाहेर काळोख पूर्ण. आली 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 आली, व्लॉग मध्येच लाईट आली. हा,
ह्याच्याकडूनच खाल्ली.
लाईट आली, व्लॉग चालू असतानाच लाईट आली. गुमनाम है कोई.
गुड मॉर्निंग. झाला आहे नेक्स्ट डे आणि घसा पूर्ण गेला. थंडी असते रात्री भरपूर. सो गौरव गेला सकाळी सकाळी चार वाजताच ऑफिसला आणि त्यात आमचं झाला आहे चहा नाश्ता. नाश्त्यामध्ये आज होतं चपातीचा चिवडा, चपाती उरलेल्या कालच्या. आणि आजचं जेवण आहे हे खेकडे जे काल आम्ही घेतलेले आजसाठीच ते, आणि हलवा. सो ती एक अशी छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेन नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो तुम्हाला हा सगळा जो व्लॉग आहे, हे सगळं जे आमचं फर्स्ट डे ॲट सफाळे कसं वाटलं आणि आमचं घर कसं वाटलं हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे PRAGA. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.